तनिषा भिसे या गर्भवतीच्या मृत्यूप्रकरणी दीनानाथ मंगेशकर रुग्णालय वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. अशातच या प्रकरणी रुग्णालय प्रशासनाकडून स्पष्टीकरण देण्यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आली होती. यावेळी रुग्णालयाचे डॉक्टर धनंजय केळकर यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना तोंड देण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांमुळे वातावरण तणावपूर्वक झालं आणि डॉक्टर केळकर यांनी पत्रकार परिषद अर्धवट सोडून दिली असता हॉस्पिटल प्रशासनानं पत्रकार परिषद उरकती घेतली. एकीकडं रुग्णालय प्रशासन आपली बाजू मांडत असताना दुसरीकडं डॉक्टर केळकर यांचं पत्रकार परिषद अर्धवट सोडून जाणं अनेक शंका निर्माण करतंय.
नमस्कार. आपण आता प्रकरण सुरू झाल्यापासून किती दहा दिवसांनी भेटतोय साधारण, असा माझा अंदाज आहे. तर दहा दिवसापूर्वी भेटलेलं नाही, कारण इतक्या गोष्टी घडत होत्या आणि इतक्या वेगाने घडत होत्या की काही बोलणं चुकीचं आहे असं मला वाटत होतं. त्यामुळे आजची मीटिंग ही थोडीफार आमच्या दृष्टीने क्लोजर मीटिंग सारखी आहे की या प्रकरणात काय झालं याची चर्चा चरविचरण करण्यापेक्षा हे आम्ही बंद करण्याचा कसा प्रयत्न करतोय हे मी आपल्यासमोर मांडणार आहे. ज्या मुद्दे शासकीय कमिटीच्या आणि आमच्यामधल्या चौकशीच्या आहेत की जी त्यांनी अत्यंत कठोरपणे आणि चांगली केलेली आहे, ते मुद्दे किंवा त्याच्यातली काही गोष्ट इथे मला बोलायची नाही, कारण ते शासकीय संकेताच्या विरुद्ध होईल, त्यांना इथे आवडणार नाही. म्हणून त्याच्या बाहेरचं काही असलं तर आपण बोलू. मी मुख्यतः आज ज्या कारणासाठी आपल्याला बोलवलं, काही जणांना ऑलरेडी कळलं असेल की डॉक्टर सुश्रुत घैसास जे या सर्व प्रकरणाच्या वादळाच्या मध्यभागी आहेत, ते आमच्याकडचे मानद प्रसू प्रसूती व स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. म्हणजे ते हॉस्पिटलचे एम्प्लॉई नाहीये, पण ते कन्सल्टंट म्हणून गेली दहा वर्ष आमच्याकडे काम करतात. त्यांनी आज रोजी रुग्णालय प्रशासनाकडे आपला राजीनामा सुपूर्द केला. त्याचं कारण त्यांनी असं दिलंय की गेल्या काही दिवसातील सामाजिक प्रक्षोभामुळे आपण अत्यंत दडपणाखाली वावरत आहोत, हे त्यांनी नमूद केले. धमक्यांचे फोन, समाज माध्यमांवर होणारी कठोर टीका व सामाजिक संघर्षग्रस्त तणावाचे वातावरण हे त्यांच्या स्वतःच्या सहन करण्याच्या पलीकडचे आहे व त्यांचा त्यांच्या आत्ताच्या रुग्णांच्या ट्रीटमेंटवर सुद्धा परिणाम होईल अशी त्यांना भीती वाटत आहे. या परिस्थितीमध्ये त्यांच्या वैद्यकीय विषयावर पुरेशा प्रमाणावर लक्ष केंद्रित करू शकत नाहीत, रात्री झोपू तर शकतच नाहीयेत. त्यामुळे इतर रुग्णांवर अन्याय होण्यापेक्षा तसेच आपल्या कुटुंबियांच्या सुरक्षिततेच्या व हिताच्या दृष्टीने त्यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील, ते फक्त इथेच काम करतात, आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे.
या प्रकरणाची व्याप्ती व गांभीर्य लक्षात घेऊन रुग्णालय प्रशासनाने त्यांचे राजीनामा पत्र लता मंगेशकर मेडिकल फाउंडेशन विश्वस्त मंडळासमोर ठेवले आहे. पण माझी खात्री आहे की विश्वस्त मंडळ ते ऍक्सेप्ट करेल. डॉक्टर घैसास यांच्या देखरेखीखाली आत्ता असलेल्या रुग्णांची दोन ते तीन दिवसात पर्यायी व्यवस्था होईल. तेवढे दोन तीन दिवस ते त्यांचं आहे ते काम, ऑपरेशन केलेले पेशंट या गोष्टी संपवतील आणि माझ्या अंदाजे गुरुवारपासून ते आपल्या पदावरून मुक्त होतील. म्हणजे हे एकूण आपल्याला जर हे असेल तर आपण एक केलं होतं की डिपॉझिट घेण्याची जी पॉलिसी होती ती दीनानाथमध्ये छोट्या रकमेसाठी कधीच नव्हती, पण मोठ्या रकमांसाठी विशेषतः पाच लाख दहा लाखाच्या पुढे जर असलं तर ती होती. ती आपण गेल्या चार पाच दिवसापूर्वी काढून टाकली. दुसरं आपण जे केलंय ते आपले स्टाफ जो असतो तो ओव्हरवर्क आहे, तुम्ही बघितलं असेल खाली सुद्धा. तर ते ओव्हरवर्क असल्यामुळे बोलण्या वागण्यामध्ये एक जी संवेदनशीलता पाहिजे किंवा एक काय म्हणूया माधुर्य पाहिजे किंवा मदत करण्याची वृत्ती पाहिजे, ती स्टाफमध्ये कधी कधी फार काम जसले की कमी होते. ती सुधारण्यासाठीची सूचना आणि ट्रेनिंग सुरू केलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आजचा शेवटचा राजीनामा आहे. आता आपल्याला शासनाच्या अधीन नसलेला काही प्रश्न विचारायचा असेल तर त्याची मी माझ्या परीने उत्तर देईन.
तर शासकीय समितीचा अहवाल आलेला आहे, पण तुम्ही रुग्णालय प्रशासक म्हणून ह्या सगळ्या प्रकरणाला रुग्णालय जबाबदार आहे असं आता तरी मानता?
शासकीय अहवाल अजून आमच्याकडे आलेला नाहीये.
मग माध्यमात ट्रोल झाला आणि सगळ्यांनी सांगितलं.
एकूण तीन नाही, पण आमच्याकडे अजून यायचा आहे. तीनही कमिट्यांचे आज एकच शासकीय अहवाल नाहीये, तीन अहवाल येणार आहे. ते सर्व अहवाल आल्यावर त्याचा अभ्यास करून या विषयावर मत देणं योग्य होईल. प्रत्येक अहवालावर मत मत करणं म्हणजे खूप घाई झाल्यासारखं होईल.
तुम्हाला हे मान्य आहे का की ज्या महिलेचा जो मृत्यू झाला तर त्याला जबाबदार कोण, हा एक आरोप होतो आहे त्यांच्या कुटुंबियांकडून?
हा शासन हा शासनाने त्याच्याकरता मॅटर्नल मॉर्टॅलिटी म्हणून काल कॉर्पोरेशनमध्ये की आईच्या मृत्यूला जबाबदार कोण अशी मिटिंग कालच कॉर्पोरेशनमध्ये झाली. आपल्याला तिथून त्याचा अहवाल मिळेल. म्हणजे मी म्हणण्यापेक्षा डायरेक्ट शासनानेच म्हणणं जास्त चांगलं आहे.
तुमचं म्हणणं तुम्ही सांगू इच्छिता
याच्या याच्या मृत्यूशी याचा कोणाचा काही संबंध नाही.
सर, मग डिपॉझिट तुम्ही आतापर्यंत का घेत होते आणि आता बंद का केलं?
डिपॉझिट सांगतो, डिपॉझिट फक्त हाय व्हॉल्यूमच्या पेशंट जे होते त्यांच्यामध्येच होते आणि तेही पेशंट गरीब असले तर घेत नव्हते. जे पेशंट भरू शकतात त्यांच्याकडनं घेत
नाही, धर्मादाय आयुक्ताच्या आदेशानुसार कितीतरी पेशंटचे डिपॉझिट घेतले, गरीब पेशंटचे, पण त्याचं काय?
नाही घेत. आता तेच सांगतोय मी तुम्हाला, काम खूप वाढतं आणि जास्त कॉम्प्लेक्स केसेस येतात, त्याला सुरुवात झाली आणि ते आम्ही बंद केले. मी आता तो वादाचा मुद्दा करत नाहीये, आम्ही बंद केलाय असा मुद्दा मी मांडतोय.
हॉस्पिटलने टॅक्स पण थकवला पालिकेचा, त्या संदर्भात काय?
तर यामध्ये वारंवार एक प्रश्न उपस्थित होतो.
हॉस्पिटलचा जो पालिकेचा टॅक्स आहे तो कोर्टाच्या अधीन आहे. हॉस्पिटलचा कॉर्पोरेशनचा एकही रुपया आम्ही थकवलेला नाही. आम्ही जे पैसे भरतो ते कोर्टामध्ये भरतो. आता जे आम्ही टॅक्सचे पैसे भरतो ते कोर्टामध्ये भरतो, त्याच्यात आमचा एकही रुपयाचा टॅक्स थकलेला नाही आणि थकूच शकत नाही, नाही तर बंद करतील.
तर यात वारंवार एक
पालिकेत म्हणतीये की
यात एक प्रश्न उपस्थित होतोय की सरकार.
मी सांगतोय ना कोर्टामध्ये, मी आपल्याला सांगतोय ना कोर्टामध्ये टॅक्स भरतो. याचा अर्थ तुम्ही
थोडं एक्सप्लेन करा नेमकं डिस्प्यूट काय की ज्या कारणावरून तुम्हाला कोर्टात पालिकेच्या कॉर्पोरेट टॅक्स बिलिंग डिपार्टमेंटला तुमच्या हॉस्पिटलच्या नावाने बिल जनरेट होतंय ऑनलाईन सुद्धा,
हा, कोर्टात कोर्टात काय वाटतं
ते सांगतो सांगतो त्यांचं जे टॅक्स आकारणीची जी प्रथा आहे ती त्यांनी कमर्शियल केली आणि त्याला आम्ही कोर्टामध्ये चॅलेंज केलंय आणि कोर्टाने जो निर्णय दिला ते दोन्ही पार्टींना पाळणं बंधनकारक आहे, त्यांनाही बंधनकारक आहे, मलाही बंधनकारक आहे.
त्याच्यामध्ये सत्तावीस कोटी रुपये थकीत रक्कम दाखवते.
त्यामध्ये काही डिस्प्यूट नाही.
म्हणजे टॅक्ससाठी पळवाट काढली हॉस्पिटल.
नाही नाही नाही, पैसा भरावाच लागणार. जर कोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल दिला तर एकही पैसा सोडता येणार नाही.
सगळे चॅरिटेबल तुमच्यासारखेच करतील ना मग.
मला कळलं नाही, म्हणजे कोर्टामध्ये जाण्याचा जगात प्रत्येकालाच डेमोक्रेसीचा कोर्ट हा स्तंभ आहे ना.
हो आहे, पण टॅक्स जास्त झाला म्हणून तुम्ही कोर्टाकडे गेले ना.
मूळ आक्षेप असा आहे, मंगेशकर रुग्णालयावर मूळ आक्षेप असा आहे, सुरुवातीपासून तुम्ही चॅरिटेबल ट्रस्ट म्हणून कमी किमतीमध्ये अ, जागा घेतली किंवा शासनाचे वेगवेगळ्या पद्धतीने महापालिकेकडून ऍडिशनल एफ एस आयचे फायदे घेतले.
कुठला
दुसरी गोष्ट,
नाही, ते एफ एस आय ला सगळे पैसे भरलेले, काही फायदा नाही.
टॅक्समध्ये रिडम्पशन तुम्ही अ, किंवा सवलत जी आहे ती घेता, कमर्शियल न घेता.
टॅक्समध्ये आम्ही सवलत घेतलेली नाही कोर्टामध्ये, सवलत नाही आम्हाला काही, न्यायालयाच आहे.
म्हणजे तुमचा स्टँड आहे, कोर्टात तुमचा स्टँड आहे की अ, तुम्हाला कमर्शियल दराने किंवा व्यावसायिक दराने कर लावू नये अशी तुमची भूमिका आहे.
हो बरोबर.
तुम्ही तुम्हाला हे मान्य आहे का, चॅरिटेबल हॉस्पिटल म्हणून तुमच्याकडून काही रूल्सचं रेग्युलेशनचं व्हायोलेशन झालंय, ज्याचा आउटरीच बाहेर पाहायला मिळतो सर्वसामान्यांमध्ये? सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आता हे सगळं कमी केलं असेल
मग आपलं तुमचं म्हणणं तुमचं म्हणणं मला समजलं. फक्त मी असं म्हणतो की चॅरिटेबल आम्ही काम करतो का नाही ठरवण्याची ज्या यंत्रणेवर जबाबदारी चॅरिटी कम त्याच्यात दर महिन्याला आम्ही आमच्या सर्व चॅरिटीचे हिशोब त्यांना सबमिट करतो आणि तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे चॅरिटी कमिशनरांना की दीनानाथ रुग्णालय चॅरिटीच्या रुग्णांची नियमांची पाय करते का नाही.
The government inquiry panel has stated that the patient was prepped for C-section surgery, but because the advanced, in that is what the report says, that she was prepped, uh, she was for the surgery.
Patient was never आपण आता काय मला काय वाटतं, ऐका ना ऐका ना ऐक एक one I have I have understood your question.
So then
Patient was never prepped for any surgery and this is under the investigative committee. All our reports, findings, camera footing, where she was in the room, everything is handed over to the government.
So are you denying that the patient was
So
रुग्ण ज्या दिवशी रुग्णालयामध्ये भरती झाला
prepped for any kind of surgery or admitted in any kind of way?
not not one, not even one out of million.
तर रुग्ण ज्यावेळेस रुग्णालयामध्ये आला त्यानंतर त्याला भरती
सर, तुम्ही आता डॉक्टर सर डॉक्टर
साडेपाच तासाचा वेळ लागला अशा पद्धतीची माहिती आहे. जर कदाचित साडेपाच तासामध्ये रुग्णाला भरती करून घेतलं असतं तर रुग्णाचा जीव वाचला असता. त्याच्यामध्ये किती तथ्यता आहे? कारण बाहेर तुमच्यावरती टीका होते.
ह्याच्यात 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 तथ्य नाहीये, म्हणूनच मटर्नल मॉर्टॅलिटी कमिटीची मीटिंग काल कॉर्पोरेशनला झाली.
याला
Sir, are you just denying the government inquiry report?
sir, doctor sir या संपूर्ण वादाच्या मध्यस्थी sir या
Because the report clearly, the report
मी
संपूर्ण वादाच्या
clearly states,
ऐका एक सेकंड, का
सर
the report clearly
सगळे
या संपूर्ण वादाच्या मध्यस्थी डॉक्टर घ्यायचा नाहीत असं तुम्ही म्हणताय, तर त्यांचा रोल काय आहे?
states.
त्यांनी खरं या पेशंट समोर त्यांनी पैसे मागितले होते असा एक आरोप केला जातोय. मला फॉरवर्ड नसेल तर
ते सगळं व्हिडिओ बरं, मला आपला प्रश्न कळला, ते सगळे व्हिडिओ शासनाकडे सबमिट केले.
नाही, तर तुमचा
चौकशी मी तिथे नव्हतो. मी
याला जोडून आणखी एक प्रश्न आहे की जी भिसेंची केस आहे, अशा केसेस सारख्या किती केसेस मध्ये दहा लाख रुपये डिपॉझिट मागतात जनरली? तुमचे एसओपी काय आहे? हे पैसे मागायचे अधिकार कुणाला आहेत? असं खाली कुणीतरी कॅज्युअलिटीमध्ये डॉक्टर
सांगतो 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 आमच्याकडे डिपॉझिट मागायची पद्धत डॉक्टरांकडनं नाहीये. हा आमचा ऍडमिशनचा पेपर आहे. त्या पेपरवर खर्चाचे अंदाजपत्रक असे लिहिलेले. हा छापील पेपर प्रत्येक रुग्णाला हा दिला जातो. हा भिसेंना नाही, every single patient get this paper. Doctor याच्यावर लिहितात पेशंटचं नाव, त्याला कोण डॉक्टर ऑपरेट करणार आहेत, शस्त्रक्रिया करणार आहेत का नाही करणार आहेत, खर्च किती होईल. डिपॉझिट लिहायची पद्धतच नाही. परंतु काही कारणाने त्या दिवशी राहू केतू काय डोक्यात आला, डॉक्टरांनी एक चौकोन करून त्याच्यामध्ये दहा लाख डिपॉझिट लिहिलंय. ही गोष्ट खरी आहे. असं कोणीही लिहित नाही. त्यांच्यापैकी कोणालाही तुम्ही विचारू शकता. मी इथे रोज साधारणपणे दहा शस्त्रक्रिया करतो. आजवर किती केल्या असतील, अगणित असतील. एकाही पेशंटला असं काही लिहून दिलेलं नाही माझ्या आयुष्यात. या लोकांनी काय दिलं असेल त्यांना तुम्ही विचारू शकता.
पूर्ण होऊ द्या. त्यांचं पूर्ण होऊ द्या. त्यांचं पूर्ण होऊ द्या. पूर्ण होऊ द्या.
त्यामुळं डिपॉझिट जर काही समजा कोणाला घ्यायचं असेल तर ते बिलिंग डिपार्टमेंट डॉक्टरांशी बोलून समजून घेऊन त्या रकमेपैकी किती रक्कम घ्यायची असं फक्त काही सिलेक्टेड केसेसमध्ये ठरवतात. ह्या केसमध्ये तशा प्रकारचं डिपॉझिट डॉक्टरांशी बोलून त्यांनी काहीतरी पेशंटला सांगितलंय.
So why did the
Why did the issue out?
issue go out of hand and what is your, apart forget all the reports, what is your personal take on this entire controversy?
सांगतो मी. समज सांग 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 जर हे रुग्ण प्रशासनाच्या कोणाकडेही आला असता, प्रशासन म्हणजे सचिन देवारेंचं ऑफिस, चॅरिटीचं ऑफिस, या कुणाकडेही, कारण ते नातेवाईक पूर्वी इथे ट्रीटमेंट घेऊन गेले, ते जर आले असते तर कदाचित आज या प्रकरणाला हे वळण लागलं नसतं. ऑल the time ते काय झालं, फक्त त्यांचं डिपार्टमेंट, त्यांची ओपीडी आणि नंतर तिथून घरी जाणं रागावून, असं म्हणूया आपण.
काय काय काय
तर तुम्ही याच्या आधी जे पत्र लिहिलं, तर याच्या
ते मी ऑलरेडी दिलंय. आपण आता जे शासनाच्या चौकशी आधी नाही ते आता रिपीट करायला नाही.
तर याच्या आधी जे तुम्ही पत्र लिहिलं त्याच्यामध्ये असंवेदनशील ह्या शब्दावर बराच स्ट्रेस झाला, दोन्ही बाजूला झाला. मुख्यमंत्र्यांना कोटी एक्झॅक्ट तुमचा स्टँड एक वेगळ्या संघटनांनी जे आंदोलन केली त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
माझं म्हणणं की सांगतो,
दोन, तिसरं वेगळ्या सामाजिक स्तरातून ज्या प्रतिक्रिया आल्या त्याच्याबद्दल तुमचं मत काय? तीन,
हो, एक एक घेऊया आपण, मला लक्षात नाही राहिलं तर एक एक सांगा. असंवेदनशीलता म्हणजे ज्या रुग्णालयामध्ये खूप काम चाललंय तिथला स्टाफ पेशंटच्या प्रती कमी कमी संवेदनशील होतो. हे शासनाच्या काय, गव्हर्नमेंटच्या, प्रायव्हेटच्या सगळ्या ठिकाणी, अगदी रेल्वे स्टेशनवर गर्दी असली, एअरपोर्टवर आपण आता बघतोय. तर संवेदनशीलता म्हणजे काय होतं, कामाच्या गर्दीमध्ये प्रत्येक माणसाला जो पूर्ण न्याय मिळायला पाहिजे तो त्या कामाच्या गर्दीमध्ये मिळत नाही. आणि त्याच्यासाठी एक धक्का देणारी क्रिया म्हणून आम्ही याच्याकडे बघतो की आपल्या स्टाफनी आणि तिथल्या लोकांनी पेशंटशी सहानुभूतीने आणि त्याला मदत करण्याच्या वृत्तीने वागली पाहिजे असं आम्ही सर्वजण समजतो.
Your again.
I have absolutely agree. आम्ही कधीच डिनाय नाही करत. असंवेदनशीलता म्हणजे आपल्या वागण्यामधलं एकमेकांना जे मदत, तुम्हाला असं इथं आल्यावर वाटलं पाहिजे नाही हॉस्पिटल आपली मदत करताय, असं जर वाटलं नाही, असं जर वाटलं
किती वेळा किंवा प्रशासनाच्या कुणालाही फोन केला असता तर चालू असतं.
फोन नाही भेटायला.
भेटायला पाहिजे होतं. जर कदाचित इमर्जन्सी असेल तर मग प्रशासनाचे अधिकारी फोनवर ऐकू शकत नाही का? जीव महत्वाचा नाही का? दुसरा एक प्रश्न आहे, सीएमओ
ऐका ना, ऐका ना, ते आता तुम्हीच ऐका एक सेकंद, तुम्ही एकाच वेळी सगळं एक सग- एकाच वेळी सगळं करण्यापेक्षा ते इथे पाच तास होते, ते हॉस्पिटलमध्ये पूर्वी पाच सहा वेळा येऊन गेले होते, त्यामुळे त्यांच्या ऑफिसला जाणं त्यांना पाच तासामध्ये नक्की सोपं होतं. त्यामुळे आपण त्याच त्याच गोष्टी परत परत काढायला नको आता, नाहीतर मग संपणारच नाही.
सर, त्या सर, तुम्ही संवेदनशीलतेचं बोलताय.
वैद्यकीय मदत करण्यासाठी फोन येत असेल तर त्यांनी
त्या दिवशी त्या महिलेला त्रास होत होता, तर त्या क्षणी तिला ऍडमिट का करून घेतलं नाही याचं तुमच्याकडे शासन नाही याच्यावर तुमचं उत्तर काय?
हेच तर शासनाच्या कमिटीज. हो, पण माझं माझं उत्तरापेक्षा ऐका ना, आता ह्याच्यात एक तिसऱ्या माणसाने उत्तर द्यायचं.
तुम्ही तुमच्या प्रशासनाकडून का नाही ऍडमिट केलं?
जेव्हा डॉक्टर घैसास आणि शासनाची कमिटी पाच तास एकमेकांशी बसून हेच बोलले, त्याच्यावर एक तिसऱ्या माणसाने चौथं ओपिनियन द्यायचं हे बरोबर नाही. असंवेदनशीलतेवरती मी बोलू शकतो मेडिकल
रुग्णालय.
हे ऐका ना, एवढ्या एका एका
तर तुम्ही डॉक्टर घैसास यांना डायरेक्ट आरोपी करता असं समजतंय.
सर,
तुम्ही बाजू त्यांची तर त्यांच्या हॉस्पिटल काही माहिती देत नाही. तुम्ही डॉक्टर घैसास यांनी राजीनामा दिला, डॉक्टर घैसास जबाबदार.
हे जबाबदार नाहीये ते शासन आणि त्यांच्यामध्ये जे सगळा डायलॉग झालाय.
तुम्ही डायरेक्ट
शासन आपल्या प्रशासनाबरोबर बोलतोय, पण शासन तुमच्या प्रशासनाबरोबर त्यावेळेस काम करत होतं, त्यावेळी ही महिला तुमच्या
हॉस्पिटलची बाजू मांडा.
कोण शासन?
हॉस्पिटलमध्ये आली, मंगेशकर
कोण शासन?
सीएमओ ऑफिस मधून तुम्हाला फोन आला?
बरोबर काम करत होतं ना घैसास.
सीएमओ ऑफिस मधून तुम्हाला फोन आला?
तुम्हाला कोणाचा फोन आला होता सीएम ऑफिसवर किंवा ह्या साडेचार पाच तासांमध्ये आला होता तुम्हाला फोन?
पेशंटच्या नातेवाईकाचा. हो,
मग त्यावेळी काय झालं? तुम्हाला फोन आला
त्यांनी त्यांनी मला सांगितलं की सर ते माझ्याकडे डिपॉझिट मागतायत, माझ्याकडे एवढी रक्कम नाही. म्हटलं तुमच्याकडे किती रक्कम आहे? तर त्यांनी सांगितलं की मी दोन अडीच लाख रुपये भरू शकतो. म्हटलं तुम्ही तेवढे भरा, बाकी सर्व सूचना मी देतो, तुम्ही जाऊन आता ती रक्कम भरा. ते लोक मी सांगितलेल्या गोष्टीला कधी नाही म्हणणार नाही. बस.
मग पुढे पुढे तरी पैसे मागितले,
नाही, ऐका ऐका ऐक
ऍडमिशन का नाही झालं?
तरी पण पैसे मागितले.
ऐका ना, आता ह्याच्या पलीकडे मला पुढे काही कळलं नाही. मी ऑपरेशन
सर, पण त्यांना ट्रीटमेंट का नाही दिली गेली त्यावेळेस? त्यावेळेस ती ट्रीटमेंट का दिली गेली नाही?
डॉक्टर घैसास आणि शासन, कारण ती ट्रीटमेंट देणं, ऐका ना, ट्रीटमेंट देणं हा माझा भाग नाहीये.
सर, एक साधा मुद्दा आहे. एक मिनिट
Sir, medical director saying that please admit, I tell them to admit the patient, you pay whatever is possible.
एक मिनिट, तुम्ही executive officer आहात.
Then how is it possible that the admission uh, hospital?
मी ऍडमिशनला नाही सांगितलं, नातेवाईकाला सांगितलं.
नाही,
माझ्या मी ऑप- मी ऑपरेशन करत असताना नातेवाईकाचा फोन आला, एकदा आला, मी घेतला नाही. दुसऱ्यांदा आला, मला त्या असिस्टंटने सांगितलं की सर कोणतरी परत परत फोन करते, तुम्ही घ्या. मी घेतला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही तुम्हाला जे शक्य आहे ते भरा, बाकी ट्रीटमेंट इथे होईल, तुम्ही काळजी करू नका. एवढाच आमचा फोन होता.
पण जर तुमच्या सूचना तर तुमच्या सूचना प्रशासनापर्यंत, एक मिनिट, प्रतीक्षा, एकच मिनिट.
माझ्या सूचना प्रशासन प्रशासनाला मी दिल्या नव्हत्या.
तुमच्या सूचना प्रशासनापर्यंत जाण्यासाठी साडेपाच तास का लागले?
नाही, साडेपाच नाही, मला त्यांचा फोन दोन सव्वा दोन ला आलेला आहे. ते
मग नऊ वाजता
आणि मग नऊ ते दोन त्यांना काय काय अब्रूप मिळाली आपल्याला?
सकाळी सकाळी दहा, ऐका, सकाळी दहा ते सगळं चाललंय ना, तर त्याच्यात आपण जायला नको. तुम्ही मला तुम्ही मला माझं विचारू शकता. ऐका ना, तुम्ही मला माझं विचारता ना, मला फोन दोन सव्वा दोन ला आला.
तर एक साधा मुद्दा आहे, एक साधा मुद्दा आहे, एकच साधा मुद्दा आहे.
हॉस्पिटलचे प्रमुख म्हणून ते काय तुमची एसओपी जर व्हायलेट, तुमची एसओपी डॉक्टरांनी व्हायलेट केली समजा, त्यांनी परस्पर लिहून दिलं, तर आपण हॉस्पिटल म्हणून त्यांच्यावरती काय कारवाई?
तो सांगितलं ना ऑलरेडी. आता हे सगळं तेच आज तेच एक्झॅक्टली तेच सांगायला मी तुम्हाला बोललो.
त्यांनी राजीनामा देणं हा इंडिव्हिज्युअल झाला, हा पार्ट इंडिव्हिज्युअल झाला. तुम्ही आतमध्ये तुमच्या ऍडमिनिस्ट्रेशनने त्यांना काही शोकॉज दिली, त्यांना काही मागितली की हे तुम्ही का लिहून दिलं, त्यांनी त्यांचा काही खुलासा तुमच्याकडे दिला, तुमच्या इंटरनल कमिटीने एक रिपोर्ट दिलाय, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या गोष्टी घेतल्या सगळ्या, आणि ती फॅमिली कशी निघून गेली हे तुम्ही पुट ऑन करताय.
तो त्यांचं त्या गोष्टी
जेव्हा प्रेशर वाढलं, सोशल प्रेशर बिल्डअप झाल्यावरती आता तुम्ही असं म्हणताय की
नाही नाही प्रेशर ऐका, प्रेशर वाढण्यात ऐका, प्रेशर माझ्यावर नाही वाढलेलं, त्यांच्यावर वाढलंय आणि ते त्यांना सहन होत नाही. He cannot handle that pressure. आणि ते प्रेशर बरोबर ना, मला कळलं ना, तुमचं म्हणणं चुकीचं नाही.
आपण जी समिती आपण जी
तुम्ही थांबत त्यांची बाजू काय तिथे कोण देत नाही.
सर
तुम्ही मला माझे प्रश्न विचारू शकता, मला कोणाचे तरी दुसऱ्याचे प्रश्न विचारू
सर सर आपण जी समिती सर आपण जी समिती नेमली होती, ती समिती आपण नेमली होती, त्या समितीच्या मार्फत अहवाल दिला, सार्वजनिक केला गेला. त्या महिलेच्या संदर्भात गोपनीयता कोणतीच पाळली गेली नाही.
शकता. जर हा हा एक प्रश्नाचं या प्रश्नाचं उत्तर देतो. आमचा जो अहवाल मीडियाकडे दिलेला आहे त्या पेशंटच्या आजाराचे कुठलेही डिटेल्स नाहीये. ऐका ऐका एक एक सेकंड
तुम्ही पेशंटच्या प्रायव्हसीचा ब्रीच केलाय सगळी डिटेल.
ऐका, पेशंट ऐका, तुम्ही स्वतःच्या मनाने न बोलता आम्ही जे काय सांगतोय ते ऐकायचं असेल तर कॉन्फरन्स होईल. आम्ही आम्ही जे आम्ही जे तुम्हाला अहवालाचा नाही, अहवाल हा आम्ही शासनाकडे पाठवलाय. तुम्हाला जे दिलंय त्याच्यामध्ये फक्त घटनाक्रम आहे, पेशंटचं मेडिकल कोणतीही गोष्ट तयार नाही. आज जे तुम्ही विचारलं सांगतो मी, आता जे तुम्हाला तुम्ही म्हणताय की मेडिकल ट्रीटमेंट तिला काय गेली गेली, हे त्या अहवालात आहे शासनाच्या.
तर ते दाखवलंच ना सर.
तिला पूर्वी काय आजार होते का, हे आहे त्या शासनाच्या अहवाल. तुम्हाला आम्ही तिला आम्ही ते पूर्वीचे काय आजार होते तुम्हाला आम्ही दिलेले नाही.
कायद्या कायद्यानुसार
डॉक्टर रुग्णालय म्हणून तुम्ही तुमचं मत लगेच दोन दिवसात ओपन केलं.
नाही, मत नाही केलं, सांगतो. आमचं रुग्णालय सांगतो सांगतो रुग
तुम्ही तुम्हाला चुकीचं नाही ठरवलेलं, तुम्ही असं त्यांना क्लीन चिट दिली.
नाही, स्वतःला क्लीन चिट नाही दिली. जरा एक सेकंद ऐका. आम्हाला शासनाने एक पत्र पाठवलं की डेली मिरर मध्ये आलेल्या बातमीला तुम्ही उत्तर द्या. ते उत्तर जे दिलं तेच उत्तर आम्ही त्यांना पाठवलं जे मेडिकल होतं, आणि तुम्हाला दिलं ते त्यातला मेडिकल पार्ट काढून, बाकी काही नाही केलं.
सर याच्यामध्ये सर याच्यामध्ये चूक कुणाची आहे?
आम्ही
सगळ्यात महत्वाचं तुम्ही म्हणताय की समितीचा अहवाल आहे, अहवाल ज्यावेळेस येईल त्यावेळेस येईल, मात्र लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे. एवढी मोठी संस्था आहे, संस्थेचं एवढं मोठं नाव आहे, लोकांच्या मनामधला संभ्रम, लोक समितीची वाट बघणार नाही. मात्र जी घटना घडली त्याला
समितीच एवढंच मी सांगेन, ऐका ना, मला कळलं लोकांचा संभ्रम. समितीचं काम अतिशय वेगवान चालू आहे. मी यापूर्वी एवढं वेगवान काम माझ्या आयुष्यात पाहिलेलं नाही.
नाही तर बरोबर प्रत्येक समितीचा अहवाल
त्यामुळे लवकर जे प्रश्न कन्क्लुजनवर येणार आहे त्याच्यावर आपण आज उडी मारायची काही गरज नाही.
तुम्ही सांगा ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी नक्की काय झालं, मग चूक कोणाची आहे? तुम्ही असं म्हणताय की
तेच तेच आपण परत बोलतोय जे शासन
सर कायद्यानुसार कायद्यानुसार जेव्हा कुठलाही रुग्ण अ, कुठल्या प्रशासनाला कल्पना, सर, एकच मिनिट, प्रश्न आहे.
सर तुम्ही असं म्हणाला.
कायद्यानुसार कोणताही रुग्ण जेव्हा प्रशासनाला कल्पना न देता निघून जातो, तर आपल्या हॉस्पिटलने किंवा डॉक्टरनी ॲब्स्कॉन्डिंग पेशंट चाललेला आहे अशी पोलिसांकडे तक्रार करायची असते. तर आपल्याकडून तशी काही तक्रार केली का?
फक्त ऍडमिट असला तर. एखादा, सांगतो सांगतो, एखादा पेशंट ओपीडीत आला, एक सेकंड,
तुम्ही कारवाई केली का? ते एक्स्ट्रा रकाना जो लिहिला आहे, त्या रकान्याचे एक्स्ट्रा पैसे मागितले, त्याच्यावर काही इंटरनल कारवाई केली का?
तुम्ही जे म्हणताय पेशंट जर ओपीडीत आला आणि न सांगता गेला तर कुणालाही कसली इन्फॉर्मेशन दिली जात नाही. ऍडमिटेड पेशंट अचानक निघून गेला तर लगेच आम्ही पोलिसांना कळवतो. गेली पंचवीस वर्ष कळवतो.
सर, सर, ऐका ना, ऐका ना, ऐका करू नका.
आणि काय होतं, आपण तेच बोलून काही त्यातनं नाही, म्हणजे वेळच नुसता घालवून प्रेस कॉन्फरन्स हे भांडायसाठी नाही.
नाही, नाही, तुम्ही बोलवलं का?
उत्तर येऊ द्या.
सीडीआर सगळे दाखवतात. सीडीआर पेक्षा महत्वाचं, ज्यांनी तुम्हाला फोन केला त्यांचं मीडिया कसं म्हणतात की दीड वाजता तुम्हाला एक वाजून एकोणतीस
हो, किती वाजता आहे? हा ठीक आहे, म्हणजे असेल, म्हणजे ऐका ना, माझं काय म्हणणं आहे का, एक एकोणतीस काय किंवा दोन काय, मी ऑपरेशन मध्ये त्यांचा कॉल आला, मी घेतला, पूर्ण झालं. त्याच्या पलीकडे काही म्हणजे सकाळी दहाला वगैरे आलेला कॉल नाहीये, एवढंच मी सांगतो.
सर, तुम्ही
सकाळी दहाला वगैरे आलेला कॉल नाही, उशिरा आलेला कॉल. बाकी काय माझं म्हणणं नाही, म्हणजे मी त्याच्याबद्दल वाद घालू पण इच्छित नाही.
पेशंट ॲडमिट काय, किती वेळा पेशंट ऍडमिट करतात तुम्ही?
डिपॉझिट पॉलिसी काय आहे ती बंद केली.
नाही, वेळेचं असं नसतं आमच्याकडे. ऐका, आमच्याकडे खूप वेळा बेड उपलब्ध नसतो. चार चार पाच पाच तास रोज दहा वीस पेशंट तरी इमर्जन्सीमध्ये थांबलेले असतात, कारण खाटच उपलब्ध नसते. त्या
जागेचा वाद आहे. जागे जागेच्या बद्दल काय बोलायचं?
धर्मा धर्म
जागेचा जागेबद्दल जे
खिलारेंचा एक
मी असं म्हणाला
खिलाऱ्यांचा एक पत्र व्हायरल होतंय, त्यामध्ये तुम्ही जे त्यांच्याकडून सुद्धा फी आकारली, त्यांनी जागा तुम्हाला दिली.
नाही, नाही, मूळ जागेचा
मूळ जागा मालकाचे एक खिलारी, त्यांनी पोस्ट फेसबुक वरती लिहिली आहे आणि त्याच्यामध्ये तुमचाही उल्लेख केला की तुमच्याकडे ऍडमिट असताना तुम्ही त्यांना कर्टसी व्हिजिट दिली होती.
हो हो
त्यांचे बिल तर तुम्ही साडेतीन लाख रुपये घेतलंच आहे, पण तुमच्या तुमच्या व्हिजिटचे चारशे रुपये सुद्धा त्या बिलामध्ये नोंद केले.
नाही, साडेतीन लाख नाही, बिल सगळं चुकीच्या गोष्टी, सगळं सगळं चुकीचं.
जागेचा करार कुठल्या पद्धतीत झाला, करारात काय म्हटलं होतं त्याच्याबद्दल जरा सांगा ना.
जागा त्यांनी शासनाला दिली आणि शासनाने आम्हाला दिली. जागेचा करार आमचा त्यांच्याशी झालेला नाही.
सर, तुम्ही सर तुम्ही असं म्हणाला डिपॉझिट पॉलिसी आम्ही बंद केलेली आहे.
आणि हे तुम्ही जे म्हणताय ते चुकीचं आहे.
काही केसेसमध्ये काही केसेसमध्ये आम्ही डिपॉझिट मागतो.
तर त्यांनी
चुकीचं एवढं मी सांगतो माझ्याबद्दल.
तो राऊत लोकांच्या डोक्यामध्ये हा विचार आला, म्हणजे याचा अर्थ की तुमच्याकडे आधी डिपॉझिट पॉलिसी जी आहे ती अस्तित्वात होती.
कधी कधी
तुम्ही आता म्हणाला डिपॉझिट पॉलिसी आम्ही बंद केली, पण आता म्हणाल की डिपॉझिट पॉलिसी म्हणजे याचा अर्थ
माझ्या मते ऐका ना, समजलं, ऐका, जेव्हा तो अस असंवेदनशीलतेचा मुद्दा मी आपल्याकडे पाठवला होता, त्यात लिहिलेलं आहे की दीनानाथला सुरुवातीला डिपॉझिट घेत नसत, पुढे गुंतागुंतीचे आणि महागडे उपचार खूप वाढत गेले, लोकही लांबून लांबून आमच्याकडे यायला लागले, तेव्हा जे जास्त खर्च होण्यासारखे रुग्ण आहेत त्यांना डिपॉझिट लावायला लागले. हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवलंय असं मला वाटतं. चॅरिटेबल असलं आपण त्या विषयात नको जाऊ.
तर शेवटचा प्रश्न ऐका ना.
मी शेवटचा नाहीच आहे, कारण आता दीडशे लोक, शेवटचे दीडशे प्रश्न.
नाही, ऐका ना, अहो. तुम्ही बोलवलं दोन शेवटचे प्रश्न घ्या.
शेवटचं
धर्मादाय आयुक्तांची
खाली खाली बसून आवाज आवाज द्या. खाली बसून घ्या. खाली बसून घ्या.
Sir sir
जर उत्तर न देता जाणं योग्य नाहीये सर.
काय
त्यात पळून जाणं काय बरोबर?
sir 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 Kelkar sir, महत्वाचे प्रश्न राहिलेत अजून. केळकर सर, असा जाणं बरोबर नाही.
ते उंचावर करायचं का?